loksabha निवडणुका जवळ येत आहेत, मात्र चित्र अजून बिघडत चाललंय. कोणाचं? महायुतीचं का महाविकास आघाडीचं? आता नुकतीच महायुतीने आपल्या जागांचा फॉर्म्युला निश्चित करायला सुरुवात केलेली आहे. बत्तीस, बारा आणि चार असा फॉर्म्युला आहे. पण त्यात पण शिंदे गटावर मात्र नामुष्की होते, कारण शिंदे गटामध्ये अस्वस्थता झाली की आपलं तिकीट कापलं जाणार का? धुरंधर नेते शिंदे गटात आलेले आहेत ठाकरेंना सोडून, मात्र आता पुन्हा परतणार आहेत का ठाकरेंकडे? कारण तिकीट भेटणार नसेल तर शिंदे गटात येण्याचा फायदा काय? आणि त्यातल्या त्यात आता बारा तिकीटं मिळतील म्हणजे जवळजवळ दहा ते बारा त्या ठिकाणी प्रतिनिधींना तिकीट मिळणार नाहीये आणि जी संख्या आहे ना तिकीट मिळवण्याची ती जास्त आहे. आता शिंदे गटातील काही नेते, पहिलं नाव त्या ठिकाणी येतं गजानन कीर्तिकरांचं, ज्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं मुंबईच्या मतदारसंघामधून. अमोल कीर्तीकरांना तिकीट देण्याची तयारी दाखवलेली, पण गजानन कीर्तीकरांना जर तिकीट मिळालं नाही तर परतीचा मार्ग अवलंबला जाऊ शकतो. दुसरं नाव यवतमाळ वाशिममधून येतं, ते म्हणजे त्या ठिकाणी प्रामुख्याने भावना गवळी यांचं. संजय राठोड इच्छुक आहेत, त्या भाजपसुद्धा ती जागा घेण्यास इच्छुक आहे, त्यामुळे भावना गवळी कुठेतरी परत परततील का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. तिसरं नाव प्रामुख्याने येतं ते म्हणजे आनंदराव अडसूळ यांचं. आनंदराव अडसूळ यांना समजलं की नवनीत राणा भाजपमध्ये चालले आहेत आणि भाजपकडून ह्या जो मतदारसंघ आहे तो घेण्यात येईल, मग आपल्याला पर्याय काय उरतो शिंदे गटात राहण्यासाठी? त्यामुळे अडसूळ कुठेतरी परतीचा मार्ग अवलंबू शकतात. त्यानंतरचं नाव येतं हेमंत गोडसे. हेमंत गोडसे नाशिकची जागेवर नजर कोण कोण ठेवणे, भाजप सुद्धा ठेवणे, राष्ट्रवादी सुद्धा ठेवणे, पण त्या ठिकाणी उमेदवार बदलण्याची स्थिती सुद्धा दिसते. सर्वेनुसार नाशिकची जागा जाते, त्यामुळे भाजप चिंतित दिसतोय आणि हेमंत गोडसे यांचं नाव डॅमेज झालं होतं मागं, त्यामुळे कुठेतरी सेफ झोनमधून ठाकरे गटात नक्कीच परतू शकतात ते. त्यानंतर शेवटचे नाव जर आपण बघितले प्रामुख्याने शिर्डी मतदारसंघ. शिर्डी मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे कधी काळी शिंदे गटात आहेत, पण कधी काळी सांगता येत नाही की ठाकरे गटाच्या बाकावर दिसू शकतात हे नेते. काही नेते अस्वस्थ आहेत, काही नेत्यांना असं वाटतंय की आपल्यावर टांगती तलवार आहे तिकीट कापण्याची. काही नेते जे त्या ठिकाणी असं वाटतंय की आपण ठाकरेंकडे जायला पाहिजे कारण आपण हारू, पराभव आपला होऊ शकतो.